मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, jagdeep dhankhar उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यापासून किंवा त्यांचा राजीनामा घेतला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही, कारण पदावर असताना त्यांनी आपल्या शक्तीचा जो गैरवापर केला आणि सरकारच्या विरोधातच कटकारस्थानं करत सरकार पाडण्यासाठी, Narendra Modi ना पंतप्रधान पदावरून खाली उतरवण्यासाठी त्यांनी विरोधकांसोबत हातमिळवणी केली. आणि एवढंच नाही तर चंद्रबाबू नायडू यांना देखील संपर्कात घेतलं आणि सांगितलं की तुमच्या पाठीमागे सगळे विरोधक आणि मी स्वतः आहे, त्यामुळे तुम्ही न घाबरता सरकारचं पाठिंबा काढून घ्या. आणि तेही कधी, जेव्हा Narendra Modi इंग्लंडला जाणार होते फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करण्यासाठी. देशाचा नेता देशात नसताना जागतिक स्तरावर त्याची नाचक्की करण्यासाठी आणि देशात अराजकता पसरवण्याचं नियोजन jagdeep dhankhar तयार केलं होतं. आणि जेव्हा ही माहिती सरकारला कळाली, Narendra Modi, अमित शहा आणि BJPच्या वरिष्ठ नेत्यांना जेव्हा हे कटकारस्थान लक्षात आलं, तेव्हा jagdeep dhankhar स्पष्टपणे सांगण्यात आलं की एकतर तुम्ही स्वतः राजीनामा द्या, नाहीतर तुमच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणून तुम्हाला अपमानित करून त्या पदावरून हकलवून दिलं जाईल. आपली उरली सुरली प्रतिष्ठा वाचवण्यासाठी त्याने रात्री नऊ साडेनऊ वाजता आपल्या उपराष्ट्रपती पदावरून राजीनामा देऊन टाकला. आणि तेव्हापासूनच मग मीडिया अनेक कथा तयार करते की Narendra Modi पासून संघ हे नाराज आहे, त्यांना पंच्याहत्तर वर्ष देखील होणार आहेत आणि BJPचा असा न लिखित नियम आहे की पंच्याहत्तर वर्ष झाले की तुम्हाला निवृत्त झालं पाहिजे. त्यामुळे पंतप्रधान पदावरून राजीनामा देऊन Narendra Modi आता राष्ट्रपती होतील आणि पंतप्रधान पदावर कोणतरी नवीन नेता तुम्हाला दिसेल. उपराष्ट्रपती पदावर देखील अनेक नावं सुचवली गेली, अनेक राजकारणाच्या कथा यात रचल्या गेल्या, पण शेवटी या सगळ्याच कथांवर पडदा टाकत BJPच्या नेत्यांनी हे जाहीर केलेलं आहे की CP Radhakrishnan जे की महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत त्यांना उपराष्ट्रपती म्हणून उमेदवार एन डी एद्वारे घोषित केले आणि त्यांचा विजयसुद्धा निश्चित आहे. CP Radhakrishnan हे भारताचे पुढचे उपराष्ट्रपती असणार आहेत आणि त्यांचं नाव घोषित झाल्यापासून तुम्ही जर लक्ष दिलं असेल तर विरोधकांची बोलती पूर्णपणे बंद झालेली. कोणीही CP Radhakrishnan यांच्याविषयी एकही वक्तव्य करताना दिसत नाही, विरोधात किंवा समर्थनात. जे काही थोडे बहुत तुम्हाला विरोधक बोलताना दिसत आहेत ते सर्वच CP Radhakrishnan यांच्या समर्थनात बोलताना दिसत आहेत, कारण CP Radhakrishnan यांचं नाव उपराष्ट्रपती पदासाठी घोषित करून Narendra Modi ंनी एका दगडात अनेक पक्षी मारलेत. तमिळनाडू आणि बिहार या दोन्ही राज्यांची निवडणूक CP Radhakrishnan यांच्या नावाद्वारे मोदींनी साध्य करून टाकलेली. त्यात पहिला पक्षी जो Narendra Modi ंनी मारलाय, CP Radhakrishnan हे संघाचे स्वयंसेवक राहिले, तर सोळा वय वर्ष असल्यापासून ते संघात कार्यरत आहेत. BJP तमिळनाडूचे ते प्रदेशाध्यक्ष राहिलेत आणि हिंदुत्ववादी विचारधारेचे नेते आहेत. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण BJPला यापूर्वी दोन वेळा चटके बसलेत. जेव्हा आपण आपल्या विचारधारेपासून विरुद्ध व्यक्तीला मोठ्या पदावर बसवतो तेव्हा काय होतं हे BJPने धडा शिकलेला आहे.
त्यातले दोन उदाहरण, सगळ्यात पहिलं तर jagdeep dhankhar आणि दुसरं उदाहरण जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल केलेले सत्यपाल मलिक. या दोघांना मातीतून उचलून कुठेतरी कडेला हे लोक बसलेले होते. राजकारणातून पूर्णपणे संपुष्टात आलेल्या या दोन नेत्यांना पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी Narendra मोदींनी यांना महत्त्वाचे पद दिले. एकाला जम्मू आणि काश्मीर सारख्या राज्याचं राज्यपाल केलं, केंद्रबिंदूमध्ये त्याला आणलं आणि jagdeep dhankhar यांचं बीजेपीशी काहीच संबंध नसताना देखील त्यांना उपराष्ट्रपती केलं. पण या दोघांनी पदावर विराजमान होताच आपल्या शक्तीचा गैरवापर करत नरेंद्र मोदींनाच खाली पाडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मोठ्या पदांवर आपल्याच विचारधारेचा व्यक्ती असला पाहिजे हे बीजेपीला कळालंय आणि CP Radhakrishnan ते व्यक्ती आहेत. तमिळनाडूमध्ये बीजेपीची मुळं रुजवण्यात CP Radhakrishnan यांचं मोठं योगदान आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत अटल बिहारी वाजपेयी जेव्हा देशाचे पंतप्रधान होते तेव्हा CP Radhakrishnan तमिळनाडूमध्ये सगळ्यात जास्त मार्जिनने निवडून येणारे हिंदुत्ववादी विचारधारेचे नेते होते आणि ही साधी गोष्ट नाहीये. तमिळनाडूसारख्या राज्यात जिथे ब्राह्मण द्वेष, द्रविड विचारधारा ही जास्त दिसते आणि तशा राज्यामध्ये हिंदुत्ववादी पक्षाकडून उमेदवारी घेऊन तुम्ही निवडून येणं आणि तेही इतक्या जास्त मार्जिनने ही सोपी गोष्ट नाही आणि CP Radhakrishnan यांनी ते करून दाखवलंय. पक्षाचे ते तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष राहिले. तमिळनाडूमध्ये, केरळ किंवा आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये BJP अजून जास्त वाढवण्यात त्यांनी आपलं मोठं योगदान दिलेलं आहे. दक्षिण राज्यांमध्ये त्यांची प्रतिष्ठा आहे, लोक त्यांना मानतात. आणि दुसरा पक्षी जो CP Radhakrishnan यांच्याद्वारे मोदींनी मारलाय तो ओबीसी कार्डचा, कारण CP Radhakrishnan हे ओबीसी नेता आहेत. त्यामुळे बिहारची विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन नितीश कुमार आणि चिराग पासवान या दोन्ही नेत्यांना CP Radhakrishnan यांना समर्थन देण्यात कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी राधाकृष्णन यांचं नाव असणं अत्यंत गरजेचं होतं. कारण ते ओबीसी असल्यामुळे जे बिहारमध्ये सामाजिक न्यायाचं राजकारण खेळलं जातं त्या राजकारणाला साजेसं नाव म्हणून राधाकृष्णन हे पुढे येतात आणि त्यांच्या नावाला विरोध करण्यासारखं काहीच ओबीसी कार्डमध्ये कोणत्याही नेत्याला सापडणार नाही. मोदींनी हे लोकांसमोर स्पष्ट केलेलं आहे की ओबीसींसाठी जर कुठल्या पक्षाने सगळ्यात जास्त काम केलं असेल तर बीजेपीच आहे आणि आज पुन्हा एकदा उपराष्ट्रपती पदासाठी ओबीसी म्हणून राधाकृष्णन यांचं नाव बीजेपीने पुढं केलंय. त्यामुळे सामाजिक न्यायाचं राजकारण बिहारमध्ये बीजेपीने साध्य केलंय आणि बिहारमध्ये विजय त्यांचा निश्चितच आहे. पण बिहारऐवजी जो दुसऱ्या राज्यात निवडणूक होणार आहे नऊ ते दहा महिन्यांमध्ये तमिळनाडू, त्या राज्याला लक्ष ठेवून मोदींनी हा निर्णय घेतलाय हे आपल्याला कळतंय आणि मोदी किती लांबचा विचार करतात या निर्णयावरून आपल्याला समजतंय.
बिहार, पश्चिम बंगाल या राज्यांचं निवडणूक जवळ आहे, त्यामुळे आपण उत्तर भारतातील कुठल्या तरी व्यक्तीला जर उपराष्ट्रपती बनवलं तर त्याचा आपल्याला फायदा होईल असा विचार कुठलाही साधा नेता करू शकतो. पण मोदींनी तमिळनाडूचा विचार केला, कारण तमिळनाडू मोदींसाठी हे जिव्हाळ्याचा विषय, अगदी जवळचा हृदयाचा विषय. तमिळनाडूची भाषा, तिथली संस्कृती, तिथला इतिहास याच्याशी मोदी फार जास्त जुडलेले आहेत आणि तमिळनाडूमध्ये बीजेपीची सरकार यावी यासाठी bjp अनेक वर्षांपासून प्रयत्न करते आणि आता तर त्यांनी अण्णाद्रमुक A I A D M K पक्षासोबत युतीसुद्धा केली आहे. त्यामुळे A I A D M K या पक्षाला आपण जे सोबत घेतलंय त्यांच्यासोबतची युती अजून मजबूत व्हावी यासाठी तमिळ व्यक्तीला उपराष्ट्रपती करणं हे मास्टर स्ट्रोक आहे. वरून ज्या मतदारसंघातून दोन वेळा CP Radhakrishnan हे खासदार राहिले ते कोइंबतूर मतदारसंघ हे बीजेपीचं एक गड मानलं जातं, किल्ला मानला जातो. त्यात बीजेपीचे आत्ताचे प्रमुख तमिळनाडूचे नेते के अण्णामलाई हे सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत उतरणार आहेत. खासदारकीसाठी सुद्धा तिथून ते निवडणूक लढले होते आणि दुसऱ्या क्रमांकावर ते दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला आलेले दिसले होते. त्यामुळे कोइंबतूर हा बीजेपीसाठी अत्यंत महत्त्वाची जागा आहे आणि त्यात आपलं वर्चस्व पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी राधाकृष्णन हे फार जास्त कार्यकारी सिद्ध होताना दिसणार आहेत. आणि तिसरा पक्षी जो नरेंद्र मोदींनी CP Radhakrishnan यांना उपराष्ट्रपती करून मारलाय तो म्हणजे डी एम के या पक्षाला गुडघ्यावर आणलंय. डी एम के जे Narendra Modi आणि बीजेपीला अँटी तमिळ, तमिळनाडूच्या विरोधात काम करणारा पक्ष किंवा त्यांच्यावर तमिळ भाषेचा विरोध करणारा पक्ष म्हणून ठपका मारला जातो, यात आपली भूमिका स्पष्ट करत जेव्हा एका तमिळ व्यक्तीला उपराष्ट्रपती पदासाठी bjp पुढे करते तेव्हा तमिळनाडूतील लोकांना हा संदेश असतो की तमिळ संस्कृतीशी bjp किती जास्त जुडलेली आहे. आणि फक्त हा संदेश नाही तर डी एम केलाही मन नसतानाही CP Radhakrishnan यांच्या उमेदवारीला पाठिंबा द्यावा लागेल. कारण डी एम केने जर राधाकृष्णन यांना विरोध केला, म्हणजे एक तमिळ व्यक्तीला जर विरोध केला तर त्या राज्यामध्ये आत्ताच विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जे करप्शनचे मोठमोठे आरोप डी एम केच्या नेत्यांच्या विरोधात लागतायत, अगोदरच वातावरण त्यांच्या विरोधात आहे आणि आता जर तमिळ व्यक्तीलाही विरोध केला तर राज्यात त्यांची पराजय निश्चित आहे. आणि यापेक्षाही मोठी गोष्ट ही आहे की CP Radhakrishnan हे डी एम केच्या नेत्यांसाठीही अत्यंत जवळचा विषय. एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा अटल बिहारी वाजपेयी देशाचे पंतप्रधान होते आणि एन डी एची सरकार होती तेव्हा एन डी एमध्ये डी एम केला आणण्यात CP Radhakrishnan यांची प्रमुख भूमिका होती आणि तेव्हापासूनच डी एम केच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये CP Radhakrishnan यांचं नाव आदराने घेतलं जातं. दोन हजार तेवीसला जेव्हा CP Radhakrishnan हे झारखंडचे राज्यपाल होते तेव्हा डी एम केच्या नेत्यांनी म्हणलेलं होतं की बरोबर नेता तो चुकीच्या पक्षात आहे. गडकरींना जे म्हटलं जातं की ते चुकीच्या पक्षात आहे, तसं डी एम केचे नेते राधाकृष्णन यांना बीजेपीत असल्यामुळे ते चुकीच्या पक्षात आहेत, त्यांनी आमच्या पक्षात यावं असे वक्तव्य अनेक वेळा डी एम केच्या नेत्यांनी केले आणि त्यामुळे तुम्हाला कळून येईल की CP Radhakrishnan हे डी एम केच्या नेत्यांसाठीही किती महत्त्वाचे आहेत.
CP Radhakrishnan यांचा विजय हा निश्चित आहे. एन डी एकडे स्वतःचे इतके खासदार आहेत की ते एकदम सोयीस्कर पद्धतीने CP Radhakrishnan यांना उपराष्ट्रपती पदावर विराजमान करतीलच, पण त्या व्यतिरिक्त जगनमोहन यांचा पक्ष Y S R C P किंवा ओडिशामधला नवीन पटनायक यांचा पक्ष तो देखील CP Radhakrishnan यांच्या उमेदवारीला पाठिंबा देणार आहे आणि त्यात काही शंका करायची गरज नाही. आणि जर यात अजूनही तुम्हाला काही शंका किंवा काही प्रश्न असतील की CP Radhakrishnan यांना उपराष्ट्रपती करून BJP ने खरंच मास्टर स्ट्रोक खेळलाय का, तर त्याचं उत्तर म्हणून फक्त तुम्ही संजय राऊतांची ही क्लिप ऐका, जेव्हा CP Radhakrishnan यांना BJP ने उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार केलाय असा प्रश्न जेव्हा पत्रकार संजय राऊतांना विचारतो तेव्हा संजय राऊतांसारख्या व्यक्तींनी जे उत्तर दिलंय ते पाहिल्यानंतर तुम्ही आश्वस्त झालं पाहिजे की राधाकृष्णन हे विरोधी नेत्यांमध्येही किती आदरणीय भावनेने पाहिले जातात.
CP Radhakrishnan साहब को मैं ये मानता हूँ कि आ, एक अच्छी पर्सनालिटी है, नॉन कंट्रोवर्शियल है, आ, अनुभव भी उनको बहुत रहा राजनीति का, संगठन का, तो हमारी तरफ से उनको जरूर शुभकामनाएं हैं.
संजय राऊतांसारखा व्यक्ती जो की कोणत्याही नेत्याविषयी बोलण्यात कधी मागे राहत नाही आणि कोणतेही शब्द काहीही बोलण्याची पद्धत संजय राऊतांची आजपर्यंत राहिली आहे आणि तो जेव्हा CP Radhakrishnan यांचं नाव ऐकल्यानंतर त्याला शब्द सुचत नसतील आणि बोलताना तो जरा विचार करत असेल तिथे समजलं पाहिजे की CP Radhakrishnan यांचं कार्यकाळ उपराष्ट्रपती म्हणून किती प्रभावशाली ठरणार आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.